विधिगंध सेवा संस्था आणि सोलापूर बार असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने दरवर्षीप्रमाणे यंदाही वकिलांसाठी विधिगंध टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचे बारा ते चौदा एप्रिल दरम्यान आयोजन करण्यात आले आहे. तसेच आपल्या वकिली क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या तीन ज्येष्ठ वकिलांना पुरस्कार देऊन त्यांचा सन्मान करण्यात येणार असल्याची माहिती विधिगंध सेवा संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट संतोष नावकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. सोलापूरच्या नेहरू नगर शासकीय मैदानावर बारा एप्रिल ते चौदा एप्रिलपर्यंत वकिलांच्या विधिगंध चषक स्पर्धा होणार आहेत. यामध्ये एकूण वकिलांचे पंचवीस संघ सहभागी होणार आहेत. दहा षटकांमध्ये ही स्पर्धा होणार आहे. वकिलांमध्ये सांघिक भावना वाढावी या हेतूने ही क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आली असल्याचेही यावेळी सांगण्यात आले. तसेच वकील क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केलेल्या ज्येष्ठ विधिज्ञांच्या नावाने तीन ज्येष्ठ वकिलांना पुरस्काराने सन्मानित करण्यात येणार आहे. या पत्रकार परिषदेला ॲडव्होकेट जहीर सगरी, ॲडव्होकेट शैलेश पोटफोडे, ॲडव्होकेट सचिन साखरे, ॲडव्होकेट योगेश कुरे आदी उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.